नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी शासकीय सेवेत काम करीत असताना सचोटी व कर्तव्यपरायणता, राजकारणात भाग न घेणे, प्रसिद्धीपासून दूर राहणे, जातीय संस्थांशी संबंध न ठेवणे, कार्यालयाची माहिती गुप्त ठेवणे, अंमली पदार्थाचे सेवन न करणे या बाबी पाळल्यास शासकीय नोकरीत कोणतीही अडचण येत नाही, असे विचार ॲडव्होकेट किशोर जाधव यांनी धुळे शिक्षण व प्रशिक्षण संस्था धुळे येथे आयोजित प्रशिक्षणात व्यक्त केले. महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979, रजा नियम या विषयावर त्यांनी प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केले. यावेळी अधिकारी व कर्मचाऱ्यांना शासकीय कर्तव्य पार पाडताना घ्यायची काळजी, महिला कर्मचाऱ्यांचे छळास प्रतिबंध कायदा, स्थावर व जंगम मालमत्ता धारण करणे, भत्ता व दायित्व या कायदेशीर विषयावर प्रबोधन केले. प्रशिक्षण वर्गास माननीय प्राचार्य डॉक्टर मंजुषा क्षीरसागर, अधिव्याख्याता श्री मिलिंद पंडित यांनी सहकार्य केले.
ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत, जातीय संघटना आहेत, या कोणत्याही जातीय संघटनांमध्ये आपण शासकीय कर्मचाऱ्यांनी भाग घेऊ नये. अशा प्रकारे संघटनेने भाग घेतल्यास शिस्तभंगाची कारवाई होते आणि वेळ आल्यास आपल्याला नोकरी गमवावी लागते. कृपया कोणत्याही संघटनांमध्ये, ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत, जातीय संघटना आहेत, त्या संघटनांमध्ये कर्मचाऱ्यांनी भाग घेऊ नये असा हा नियम आहे आणि तो नियम आपण सर्व कर्मचाऱ्यांनी पाळला पाहिजे. कृपया आपण हे लक्षात घ्या. आताची परिस्थिती भयानक आहे. वेगवेगळ्या जातीय संस्था या डोकं वर काढतायत आणि त्या संघटनांचं प्राबल्य प्रामुख्याने शासकीय कार्यालयांपर्यंत येऊन पोहोचलं आहे. शासकीय कार्यालयांमध्ये येऊन शासकीय बातमी माहिती काढणे, किती कर्मचारी आहे, काय काम करतात, काय नाही, आणि त्यानंतर काही गुप्त माहिती आपल्याला मिळते किंवा काय, काही संरक्षण स्वरूपात काही महत्त्वाची स्वरूपाची माहिती मिळते किंवा काय, अशी या जातीय संस्थांचे प्रतिनिधी आपल्या सरकारी कार्यालयांमध्ये येत असतात. त्यांच्यापासून आपण जर दूर राहिलं तर आपलं शासकीय कार्यालयातलं काम आपल्याला करणं अत्यंत चांगलं होईल. आणि नियम असा आहे, आपण कोणत्याही संघटनेमध्ये, ही जातीय संघटना असो किंवा वेगवेगळ्या संघटना असो, यांच्यामध्ये आपण भाग घेऊ नये.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.